आवाज येतो की नाही बघा. नमस्कार, जय आदिवासी. मी ॲडव्होकेट योगेश शिदगणे, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी जिल्हाध्यक्ष. आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून माननीय उप जिल्हाधिकारी मॅडम कुमार मॅडम यांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाचा महत्त्वाचा विषय आहे की जे सोलापूरचे उप पोलीस आयुक्त आहेत डी सी पी विजय कबाडे यांना व संबंधित पोलीस स्टेशन सदर बाजार पोलीस स्टेशनचे पी I Ajit Lakde साहेब व इतर पोलिसांना निलंबित करण्याच्या मागणीला घेऊन हे आज निवेदन देण्यात आलेलं आहे. तर या निवेदनाचा विषय असा आहे की सिद्धार्थ पेंटाचे हे आमचे बहुजन मुक्ती पार्टीचे शहराध्यक्ष आहेत, यांनी एका कार्यक्रमाची परमिशन मागितली होती आणि ती परमिशन देण्यात आली होती पोलीस प्रशासनाकडून. ती पोलीस प्रशासनाने परमिशन देऊन देखील परत ती परमिशन नाकारली व नाकारून संबंधित कार्यकर्त्यांना त्यांनी दबाव घालून तू लिखित दे की आम्ही हे कार्यक्रम माघार घेत आहे म्हणून दबाव आणून त्यांना मारहाण करून त्यांना मारहाण करून पट्ट्यांनी मारहाण करून त्यांचं पहिला मोबाईल काढून घेतलं, मोबाईल जप्त केलं. त्यानंतर मी त्यांचे कपडे चेक केले काढून की कॅमेरा वगैरे आणलेला आहे का, आणि त्यांना पट्ट्यांनी आणि हातानी कानाला, डोक्याला, तोंडाला मारलेला आहे. तर या संबंधित पोलिसावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे या मागणीला घेऊन आज महाराष्ट्राच्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आज हे निवेदनाचा टप्पा आहे. तसंच दुसरा टप्पा आमचं बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये धरणा प्रदर्शन आहे व तिसरा टप्पा बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून रॅली प्रदर्शनचा आहे. तरी हे जे कायदा व सुव्यवस्थेची गंभीरता लक्षात घेऊन जिल्हाधिकारी साहेबांनी यांच्यावर लवकरात लवकर निलंबनाची कारवाई करण्यात यावी ही विनंती आहे. व बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्याला मारहाण करत असताना त्यांनी असं देखील म्हणलेलं आहे की राजरत्न आंबेडकरला आम्ही नांदेडमध्ये जे मारलो होतो तू ते प्रकरण विसरलास का? बच्चू कडूला देखील मी सोडलेलं नाही, राजरत्न आंबेडकरला देखील सोडलेलं नाही आहे, तर तुम्ही काय तर आणि भविष्यात तुम्हाला खूप जड जाईल, अडचण होईल आणि इथून इलेक्शन झाल्यानंतर देखील तुम्हाला आम्ही दाखवू की काय असतं काय नाही. या गोष्टी म्हणून बहुजन मुक्ती पार्टीच्या कार्यकर्त्यांना टार्गेट करायचं काम पूर्वीची जी घटना घडली होती नांदेडची ती आठवण करून देऊन तीच घटना आम्ही परत सोलापूरमध्ये घडवू अशी धमकी आमच्या कार्यकर्त्यांना देण्यात आलेली आहे. तर हे असे जे पोलीस प्रशासन आहे जे गुंडासारखं व्यवहार करत आहे त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून पहिला मोबाईल कार्यकर्त्याचं काढून घेतलं, त्यानंतर शर्ट काढून चेकिंग केलं, त्यानंतर त्यांना मारहाण केलं. म्हणजे त्यांच्या कॅबिनमध्ये कुठला सीसीटीव्ही नाही आहे, जेणेकरून जे काय घटना आज घडत आहे किंवा त्यांनी जे करत आहेत ते कायद्याच्या विरोधात जाऊन करत आहेत.
हे कॅप्चर होण्यासाठी जे सी सी टी व्ही पाहिजे ते सी सी टी व्ही देखील त्यांनी काढून घेतलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की काय कुठले तुमचे मौलिक अधिकार, आर्टिकल एकोणीसनुसार आम्हाला आंदोलनाचा अधिकार दिलेला आहे संविधानाने, तर त्यांचं म्हणणं आहे की कुठले तुमचे मौलिक अधिकार, असले मौलिक अधिकारांना मी गिनत नाही असं त्यांचं म्हणणं आहे व संविधानाच्या विरोधात जाऊन हे सगळे कृत्य चालू आहेत. तर यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, यांना निलंबित केलं पाहिजे. या मागणीला घेऊन बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून आज पहिला टप्पा आहे. सात तारीख ते सात तारखेला महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आम्ही आज कलेक्टर ऑफिसला किंवा कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत. दुसरा टप्पा जर लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर दुसरा टप्पा आमचं पूर्ण महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यामध्ये धरणा प्रदर्शन होणार आहे आणि तिसरा तिसरा टप्पा आहे आमचं रॅली प्रदर्शन होणार आहे. तर या परिस्थितीचं गंभीरता लक्षात घेऊन व हे घडत असलेलं घटनेला लवकरात लवकर जर थांबवायचं असेल आणि संबंधित अधिकाऱ्यांवर लवकर लवकर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न संबंधित अधिकारी निर्माण करत आहेत, हे जर थांबवायचं असेल तर लवकरात लवकर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. या मागणीला घेऊन आज बहुजन मुक्ती पार्टीच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा येथे सोलापूरमध्ये जिथं घटना घडलेली आहे तिथं आम्ही आज हे निवेदन देत आहोत. तर लवकरात लवकर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करून आपण माझं ऐकून घेतला त्याबद्दल धन्यवाद.